Raj Thackeray यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या मनसे या पक्षाची मान्यता रद्द करावी, अशी मागणी उत्तर भारतीय विकास सेना नामक पक्षाचे अध्यक्ष sunil shukla यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका देखील दाखल केली आहे. sunil shukla यांचं नेमकं म्हणणं काय आहे, तसंच यावर मनसे नेते sandeep deshpande यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर झालं असं की मुंबईतील उत्तर भारतीय विकास सेना या पक्षाचे अध्यक्ष sunil shukla यांनी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करावी, अशी मागणी या याचिकेद्वारे त्यांनी केली आहे. राज ठाकरे हे उत्तर भारतीय लोकांविरोधात हिंसेला पाठिंबा देत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा, तसंच त्यांच्या पक्षाची मान्यता देखील रद्द करावी, असं शुक्ला यांनी त्यांच्या याचिकेत म्हटलंय.
लेकिन राज साहब ठाकरे, आप किसी को भाषा के नाम पे नहीं मार सकते हो. दूसरा, आप सबसे बड़ा गुनाह कर रहे हो, हिंदुओं को मार रहे हो. आप कोई पंचर वाले को नहीं मार रहे हो जो 100% उत्तर भारतीय हैं, मुसलमान हैं. आज चाबी बनाने वाले को नहीं मार रहे हो जो पूरे के पूरे मुसलमान समुदाय से. जो मटन और चिकन बेचने दुकान वाले हैं उनको नहीं मार रहे हो, पूरे के पूरे मुसलमान हैं, कुरैशी हैं. लेकिन आप उत्तर भारतीय, कोई ब्राह्मण होगा, कोई क्षत्रिय होगा, उसको आप मार रहे हो. आप हिंदुओं का विभाजन कर रहे हो.
त्यावर आता sandeep deshpande यांनी देखील संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. sandeep deshpande यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की आमचा पक्ष राहावा की राहू नये हे आता भैये ठरवणार का? आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी यासाठी भैये प्रयत्न करणार असतील तर या भैयांना इथे राहू द्यायचं की नाही हे आता आम्हाला ठरवावं लागेल. या भैयांना मुंबईत महाराष्ट्रात ठेवायचं की नाही याचा आम्हाला विचार करावा लागेल, अशी संतप्त प्रतिक्रिया deshpande यांनी दिली आहे. प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र भाजपा करत असल्याचा आरोप देखील sandeep deshpande यांनी यावेळेस केला. दरम्यान sandeep deshpande यांच्या या आरोपावर भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, असं कधीच भारतीय जनता पार्टी करणार नाही, त्याला आमचं समर्थनही नाही. मनसेने हा विचार करू नये. मला वाटतं राजसाहेबही असा विचार करणार नाही. कोणी खालच्या लोकांनी केला असेल तर त्यांनी हा विचार काढून टाकावा, कारण मनसे वगैरे भारतीय जनता पार्टी असा कधीच विचार करणार नाही.
sunil shukla यांनी याचिका दाखल केल्यानंतर पुन्हा एकदा मनसे विरुद्ध उत्तर भारतीय हा वाद रंगताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे या संदर्भात पुढे काय घडामोडी घडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.